बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज आज बघा, आज मी ह्या मीटिंगसाठी इथं आलो, नाही तर आज ह्याच्यावर सह्याद्रीवर मुख्यमंत्री महोदय आणि एस टीच्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग आहे. त्या मीटिंगमधून काहीतरी चांगलं निघेल, नाही निघालं तरी स्वस्त बंदल्या बसण्यातले मुख्यमंत्री नाही, ते कुठल्याही मार्गातून गाड्या सुरू करणार आणि लोकांना इथं पोचवणार, तेवढे ते खमके आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे काय संप मोडून काढण्यासाठी नाही, पण गणेश भक्तांबद्दल त्यांना जो आदर आहे त्या आदराच्या पार्श्वभूमीवर हे असं कुठलंही ते आज आधी विनंती करतील, ते अगदी हे आहे, ते विनंती करतील, परंतु कधीही गणेश भक्तांना ते वाऱ्यावर सोडणार नाहीत, हे मी तुम्हाला शंभर टक्के अत्यंत ठामपणे सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.